नमस्कार शेतकरी मित्रांनो, SP farming engineer या आपल्या YouTube channel सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आता आपण आहोत mahadbt पोर्टलच्या होम पेजला आणि आपल्यापैकी बऱ्याच शेतकऱ्यांनी प्रमाणित बियाणे वाटप या घटकासाठी ऑनलाईन अर्ज सादर केले असतील. अर्ज सादर करण्याचा जे कालावधी आहे तो 28 मे 2025 ते 2 जून 2025 अशा प्रकारचा होता. आता या संबंधीची जी निवड यादी आहे ती या पोर्टलला प्रकाशित करण्यात आलेली आहे आणि ज्या शेतकऱ्यांची निवड झाली आहे अशा शेतकऱ्यांना मोबाईलद्वारे SMS द्वारे कळवण्यात सुद्धा आलेले असेल. आता या ठिकाणी आपण यादी जर चेक करायची असेल तर mahadbt प्रथम अर्ज प्रथम प्राधान्यानुसार निवड यादी या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. यानंतर तुम्हाला या ठिकाणी बाब निवडायची आहे, तुमचा जिल्हा, तालुका आणि तुमच्या गावाचं नाव, तर या गोष्टी या ठिकाणी तुम्हाला निवडायच्या आहे. आता ज्या शेतकऱ्यांची निवड झालेली आहे अशा शेतकऱ्यांना SMS आलेले असतीलच, त्या शेतकऱ्यांनी आपल्या कृषी विभागाकडे संपर्क करायचा आहे आणि जे बियाणं तुम्हाला मिळणार आहे त्याची उचल करायची आहे. तर बघा, गाव निवडल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी त्यानंतर योजना निवडायची आहे. योजना निवडताना तुम्हाला अशा प्रकारचे ऑप्शन दिसतील. तर तुम्ही जर कॉटन किंवा कपाशी या घटकासाठी अर्ज केला असेल तर special action plan for productivity improvement and value chain development आणि समोर कॉटन आहे हे घटक निवडायचं आहे. तुम्ही जर सोयाबीन म्हणजे सोयाबीन असेल, तीळ असतील, भुईमुग असेल अशा जर तेलगडीत बियाण्यांची निवड केली असेल तर तुम्हाला हे दुसरं ऑप्शन निवडावं लागेल ज्याच्या समोर soybean and other oil seeds आहे. तर या ठिकाणी मी हे निवडत आहे आणि शोधा या ऑप्शनवरती क्लिक करत आहे. तर तुम्हाला तुमच्या गावातील निवड झालेल्या शेतकऱ्यांची यादी दिसेल. अशा प्रकारे तुम्ही ही यादी चेक करू शकता. या ठिकाणी बियाण्याचं प्रमाण सुद्धा दाखवलेलं आहे आणि अनुदानाची रक्कम सुद्धा या ठिकाणी दाखवलेली आहे. आणि हे जे प्रमाणित बियाणं आहे जे विशेष करून तेलगडीत धान्य किंवा तेलगडीत बियाणे यामध्ये मोडतो, त्यामध्ये सोयाबीन, तीळ, भुईमुग आणि सूर्यफूल हे घटक आहेत. तर याकरिता जवळपास 100% अनुदान आहे, त्यामुळे आपल्याला कसल्याही प्रकारचे पैसे देण्याची गरज नाही. डायरेक्टली आपण आपल्या कृषी विभागात संपर्क करू शकता आणि आपल्या त्या बियाण्याची उचल करू शकता. आता ही जी यादी आहे ही आपण या ठिकाणी डाउनलोड सुद्धा करू शकतो. या ठिकाणी आपल्याला वरती दोन ऑप्शन दिसत आहे, एक्सपोर्ट टू PDF आणि एक्सपोर्ट टू एक्सेल. तर तुम्हाला जर हे PDF स्वरूपात पाहिजे असेल तर या ठिकाणी आपण क्लिक करू शकता आणि ही जी यादी आहे ही लगेच डाउनलोड होईल आणि ती अशा प्रकारे दिसेल. तर मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांची निवड झाली आहे अशा शेतकऱ्यांनी अशा प्रकारे यादी चेक करायची आहे आणि यानंतर आपल्या कृषी विभागाकडे संपर्क करायचा आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.